सोलापूर शहरातील भूषण नगर, गरिबी हटाव 2 नंबर थोरली इराणा वस्ती, सिद्धारूढ मठ परिसरात पाणी दूषित आलेले होते. या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास काही इजा होऊ नये म्हणून सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्ह्याचे उपाध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या वतीने 6 नंबर झोनचे शशिकांत कांबळे व कोरबू यांना दूषित पाणी बाबतीत तात्काळ कळवण्यात आले व अधिकाऱ्यांनी तात्काळ आपल्या संबंधित कर्मचारी व जेसीबीच्या साह्याने पाण्याचे पाईपलाईन तात्काळ वॉशआउट करून घेतले. अशा कर्तव्यदक्ष अधिकारी व प्रामाणिक आपले ड्युटी करणारे माननीय शशिकांत कांबळे व सलीम कोरबू यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी व सर्व परिसरातील नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहे. Bureau report, BandhuPrem news, Solapur.
ಅಲ್ಲಿ ನಿಂತು ತೆಗಿಯಲ್ಲ, ನಾನು ಕೈ ಮಾಡು. या ठिकाणी भूषणनगर, थोरली इरण उपलब्ध वस्ती, गरिबी हटाव नंबर 1 पूर्ण परिसरामध्ये परवाच्या पाण्यामध्ये दूषित पाणी आलेले असताना मी सिद्धार्थ भाऊजी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आपले संबंधित अधिकारी माननीय शशिकांत कांबळे साहेब यांना विनंती केली की व तसेच सलीम कोरबू साहेब यांना देखील विनंती केली की साहेब, या भागात आपले पाणी दूषित येत आहे. या संबंधीच्या साहेब लक्षात घेऊन तात्काळ आपल्या भागात कुठं कुठं पाणी दूषित येत आहे, तात्काळ आपले पूर्ण कर्मचारी समेत व आपल्या पाण्याचे चावीवाले वळसंकर साहेब व बागवान साहेब, सर्व कर्मचारी समेत आपल्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी पाहणी करून JCBच्या सहाय्याने वॉशआउट वगैरे घेतलेले आहेत. याबद्दल महापालिकेचे आमचे 6 नंबर झोनचे साहेब आमचे शशिकांत कांबळे साहेब यांचे आपल्या भागातून सिद्धार्थ भाऊजी सामाजिक संस्था पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पूर्ण साहेबांचे व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की ऐन पावसाळ्यात असं पुढं कुठल्या आरोग्यास नागरिकांना काय होऊ नये त्याचे तात्काळ भान ठेवून साहेबांनी ताबडतोब वॉशआउट घेतल्याबद्दल सर्व संस्थेच्या वतीने मी दिनेश चलवादी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करतो साहेब.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.